नमस्कार, Yash Computer Khanapur या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन भरती घेऊन आलोय, तर त्या भरतीचं नाव आहे आर आर बी भरती. आर आर बी म्हणजे रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. तर ती भरती काय आहे त्या अगोदर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका, कारण आतापर्यंत जेवढ्या वेबसाईट तुम्ही बघितली असेल आपल्या वेबसाईट सारखी सुटसुटीत, साधी, सोपी आणि दिसायला एक नंबर मोबाईलमध्ये बघू शकणारी अशी वेबसाईट आपण तयार केलेली आहे. त्या वेबसाईटमध्ये तीन भाषामध्ये आहे, म्हणजे हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही भाषामध्ये तुम्ही वेबसाईट बघू शकता. ती कुठं आहे तर डाव्या कोपऱ्यामध्ये खाली मोबाईलमध्ये तुम्हाला इंग्लिश, हिंदी आणि मराठी हे तिन्ही ऑप्शन दिसतील. चला तर बघूया भरती काय आहे. नेक्स्ट आपण भरती बघणार आहे आर आर बी पॅरामेडिकल भरती. पॅरामेडिकल भरतीमध्ये बघा या ठिकाणी काय आहे, तर पॅरामेडिकलची भरती आहे. त्या ठिकाणी एक नवीन एक आपण काय केलंय, एक नवीन फंक्शन आणले वेबसाईटमध्ये. काय फंक्शन आहे बघा, तर या ठिकाणी आपण काय केले, अनुक्रमणिका दिलेली आहे. जर मी या अनुक्रमणिकामधल्या कुठल्याही एका ऑप्शनवरती क्लिक केलं, समजा मला शारीरिक पात्रतेवरती जायचं आहे डायरेक्ट, तर मी इथं शारीरिक पात्रतेवरती क्लिक केलं की शारीरिक पात्रता किंवा पदनिहाय वयोगटामध्ये मी गेलेलो आहे. म्हणजे हे फंक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, हे फंक्शन ऍड करतो. फक्त मी याच पोस्टला हे फंक्शन ऍड केलेलं आहे. तर आपण बघूया ही भरती नक्की काय. तर आर आर बी पॅरामेडिकल भरती दोन हजार पंचवीस चारशे चौतीस पोस्ट या ठिकाणी आहेत. तर आपण त्याच्या पदानुसार काय करूया, पोस्ट बघूया. तर नर्सिंग सुपरिटेंडेंट यासाठी आहे दोनशे बहात्तर जागा आहेत. डायलिसिस टेक्निशियन साठी चार जागा आहेत. हेल्थ आणि मलेरिया इन्स्पेक्टर मध्ये तेहतीस जागा आहेत. फार्मासिस्ट मध्ये एकशे पाच जागा आहेत. रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन साठी चार जागा आहेत. त्यानंतर ईसीजी टेक्निशियन साठी किती जागा आहेत, चार जागा आहेत. आणि लॅब असिस्टंट साठी किती जागा आहेत, बारा. अशा टोटल चारशे चौतीस जागांची भरती निघालेली आहे. तर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना आर आर बी रेल्वेमध्ये भरती व्हायचं आहे तर त्यांसाठी सुवर्ण संधी आहे, लगेच फॉर्म भरून घ्या. त्यानंतर नेक्स्ट यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता पहिल्या पदासाठी आणि समकक्ष. त्यानंतर दोन नंबरच्या पोस्टमध्ये डायलिसिस टेक्निशियन कोर्स विथ बारावी पास लागणार आहे. B S C zoology chemistry bio biology health inspector course या ठिकाणी तिसऱ्या पोस्टसाठी, आणि चौथ्या पोस्टसाठी डिप्लोमा इन काय फार्मसी किंवा बी फार्म मध्ये. पाचव्या पोस्टसाठी बारावी प्लस रेडिओग्राफी कोर्स आणि एक्सरे टेक्निशियन कोर्स पाहिजे. आणि सहाव्या पोस्टसाठी बारावी आणि ईसीजी टेक्निशियन कोर्स. त्यानंतर सातव्या पोस्टसाठी बारावी आणि ते लॅब टेक्निशियन डिप्लोमा कोर्स. या ठिकाणी तुम्हाला या सर्व पोस्टसाठी ही काही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघूया प्रत्येक पदानुसार व कास्टनुसार जागा. बघा, ओपन साठी एकशे वीस, ओबीसी साठी एकशे दहा, एस सी साठी ऐंशी, एस टी साठी पन्नास आणि पीडब्ल्यू बी डी साठी वीस, म्हणजे अपंगांसाठी वीस जागा आहे. त्यानंतर शैक्षणिक शारीरिक पात्रता आपण बघूया. शारीरिक पात्रता उंची असणार आहे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर कुणाला? पुरुषांसाठी आणि महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर उंची पाहिजे. त्यानंतर आपण छाती बघूया, एक एक्क्याऐंशी सेंटीमीटर फुगवून पाच सेंटीमीटर ही पुरुषांसाठी पुरुषांसाठी फक्त आहे. डोळ्याचं विजन एवढं पाहिजे, फिटनेस अशा प्रकारे पाहिजे. तर तुम्ही चेक करून घ्या. वयाची अट अजून दिलेली नाही. ओरिजिनल काय झालेलं आहे, पीडीएफ किंवा ओरिजिनल अजून त्याची नोटिफिकेशन आलेलं नाही. ते हे कच्चं नोटिफिकेशन पेपरला आलेलं आहे, तरी सुद्धा आपण लवकर माहिती देतोय. त्यानंतर नेक्स्ट पेमेंट स्केल आहे. पेमेंट स्केल या ठिकाणी चव्वेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपयेपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यासाठी फी आहे पाचशे रुपये आणि अदर जेवढ्या कास्ट आहेत त्या सगळ्यांना फी आहे अडीचशे रुपये. या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि आपल्या वेबसाईट सारखी माहिती कुठेही नाही. लगेच आपल्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा, ही सगळी माहिती तुम्हाला मिळेल. त्यानंतर नेक्स्ट बघा, नोकरीचं ठिकाण सर्व भारतामध्ये तुम्हाला जॉब करण्यासाठी परीक्षेची माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. C B T test, computer based test, M C Q type मध्ये परीक्षा असणार आहे. परीक्षेची भाषा तिन्ही भाषामध्ये परीक्षा तुम्हाला देता येणार आहे. कुठल्या? मराठी, हिंदी आणि इंग्लिश, कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता. एकूण गुण शंभर गुणांची परीक्षा असणार आहे. त्यानंतर विषय कुठले असणार आहे? सामान्य विषयानुसार तांत्रिक ज्ञान आणि बुद्धिमत्ता एवढे विषय असणार आहेत. कालावधी असणार आहे नव्वद मिनिटाचा, म्हणजेच किती? दीड तासाचा वेळ या ठिकाणी या परीक्षेसाठी असणार आहे. निवड प्रक्रिया इथं दिलेली आहे, computer based test, document verification आणि वैद्यकीय तपासणी. त्यानंतर आता हे फॉर्म लवकरच चालू होणार आहे. अर्जाची शेवटची तारीख आहे आठ नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत हे फॉर्म भरायचे आहे. लवकरात फॉर्म चालू होतील. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन नवीन अपडेट चेक करू शकता. आता सध्या अपडेट नाही, ठीक आहे. त्यानंतर परीक्षा सुद्धा नंतर कळून येतील आणि या ठिकाणी सर्व तुम्हाला डॉक्युमेंट दिले आहेत फॉर्म भरण्यासाठी, हे तुम्ही चेक करून घ्या. प्रत्येक कास्टनुसार डॉक्युमेंट वेगळे आहेत. तर या ठिकाणी पुढे खाली तुम्हाला ऑनलाईन अर्जाची लिंक दिली आहे, पीडीएफ थोड्या.